लागी बहीण योजना आणि त्याच्यातून एक चांगलं पण मला वाटतं एकाच महिन्यात सगळ्यांना मिळाले असतील थोडा उशीर झाला आजितीच्या काळामध्ये आम्हाला काही मर्यादा आली नव्हत्या परंतु डिसेंबरचे पण रक्कम माझ्या डीबीटीला गेली असेल आता जानेवारी पासून बाकीच्याही रकमा या वेळच्या वेळेला देण्याच्या बद्दलची जबाबदारी सुदैवाने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र दे दे फडणवीस दे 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 आणि आज एकनाथ शिंदे सगळ्यांनी माझ्यावर केली कारण अर्थविभाग महिला बाल विकासला निधी देतो मग महिला बाल विकास आमच्या महिलांच्या पर्यंत त्या रकमा पोहोचवतो समाजात सध्या एक वेगळ्या प्रकारची चर्चा चालू आहे काही जण या योजना बंदच करणार काहीतरी काहीतरी आता वेगच करणार मी माझ्या मायमाऊलींना सांगतो ही योजना गरीबांच्या करता ज्यांचं उत्पन्न व महिन्याचं वीस हजार रुपये आत आहे साधारण अडीच लाख रुपये वर्षाला उत्पन्न अडीच लाखाच्या हात आहे त्यांच्या महिलांच्या करताय आता ज्या महिलांच्या घरी गाड्या घोड्या असतील म्हणजे चार चाकी वाहन त्यांना तसं दीड हजार रुपये ही गरिबांच्या करता गरजू महिलांच्या करता माझ्या भाषेत सांगायचं झालं तर जी आमची खुरपणीला जाती जी मोलमजुरी करती जी दिवसभर कुठंतरी भाजी पाठीमध्ये घेऊन विकते आणि मग संध्याकाळी तिची चूल पेटते किंवा फळं घेते विकते केळी घेते विकते किंवा काही जण आमचे झाडपोतणा करतात भांडी करतात काही जण माझ्या महिला एका दिवशी चार चार घराचा स्वयंपाक तिथं पोळ्या लाटणं भाजी दोन करणं भात व डाळ भात करणं असं करून त्या पुढं जात असतात अशा अशा ज्या गरजू महिला आहेत की ज्यांना कुठलाच आधार नाहीये आशांच्या करता ही योजना आणली माझ्या काळामध्ये आमच्याकडे वेळ मर्यादित होता आणि त्याच्यामुळं काही विरोधक हे आता बंद करणार काहीतरी करणार आहे काही करणार नाही मी स्वतः अर्थमंत्री म्हणून तुम्हाला सांगतो ही योजना तुमची चालू राहणार तशा प्रकारचा शब्द महायुतीच्या सरकारने निवडणुकीमध्ये दिलेला आहे त्याच्यामुळं तुम्ही अजिबात काळजी करू नका त्याबद्दलची विनंती मी माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना माझ्या माय माऊलींना देखील करतो